पहिल्या डावात झुंजार नव्वद धावा आणि दुसऱ्या डावात निम्मा संघ एकशे बावीस धावात गारद झाल्यावर फटकावलेल्या नाबाद एकोणचाळीस धावा. अडचणीतून मार्ग काढणाऱ्या ध्रुव जुरेलने गिलसह इंग्लंडला भर दुपारी तारे दाखवले आणि भारताने चौथा कसोटी सामना पाच विकेटने जिंकत तीन एक अशी मालिका खिशात टाकली आहे. आपला दुसरा सामना खेळत असलेल्या जुरेलने सामना सर्वोत्तम ठरलाय. तर सामना कमालीचा संघर्षाचा झाला. विजयासाठी आवश्यक होत्या एकशे ब्याण्णव धावा, त्यात बिनबाद चाळीस धावा. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल यांनी एकूण सलामी दिली ती चौऱ्याऐंशी धावाची. पण त्यानंतर पाच बाद एकशे वीस अशी अवस्था झाल्यानंतर पराभवाचे काळे ढग आपल्या भोवती जमू लागले होते. मात्र त्यानंतर फलंदाजीला येणाऱ्या ध्रुव जुरेलने जणू काही पुढच्या बहात्तर धावा सोप्या आहेत अशा आत्मविश्वासाने फलंदाजी केली. समोर असलेल्या गिलला मोलाची साथ दिली आणि भारताने हा सामना चौथ्याच दिवशी चहा पाण्याच्या आधीच जिंकला आहे. तर या विजयासह भारताने मायदेशातील सलग सतरावी कसोटी मालिका जिंकली आहे. पण ध्रुवच्या या आक्रमक फलंदाजीनंतर कुठेतरी Rishabh Pant आणि किशनचा पत्ता कट होतो की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. चौथा दिवशीचा खेळ चालू झाल्यावरती रोहित शर्मा यशस्वी जयस्वाल जोडीनं एकदम छान बॅटिंग केली. सकाळी गार वातावरणामुळे रांचीच्या खेळपट्टीवरती चेंडू जरा चांगल्या प्रकारे बॅटवरती येत असल्याचा फायदा घेत दोघांनीही बॅटिंग करत चांगले रन्स बनवले. चांगल्या गोलंदाजाला बरोबर खेळणाऱ्या जयस्वालनी जो रूटला आपली विकेट दिली, तर रोहित शर्माने अर्धशतक केल्यानंतर आपली विकेट हकनाक गमावली. हार्टलीने चेंडू टाकायच्या अगोदर रोहितने क्रीज सोडून पुढे येण्याची चूक केली आणि फॉक्स याने रोहितचा थ्रो केला. पण रांची कसोटी सामन्यात भारतीय संघाने इंग्लंडला पराभूत करून मालिकेवरती कब्जा केला आहे. आता टीम इंडियाचे पाच सामन्याच्या कसोटीच्या मालिकेत तीन एक अशी अजेय आघाडी घेतली आहे. तर रांची कसोटी सामन्यात dhruv jurel टीम इंडियाचा विजयाचा खरा हिरो ठरला आहे. रांची कसोटी सामन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या डावात ध्रुव जुरेलने महत्त्वपूर्ण खेळी केली. पहिल्या डावात टीम इंडियाची फलंदाजी थोडी ढासळलेली दिसली. एका पाठोपाठ एक विकेट पडल्याने टीम इंडिया पहिल्या डावात थोडी अडचणीत सापडली होती. यानंतर ध्रुव जुरेलने केवळ भारताचा डाव सांभाळला नाही तर नव्वद धावांची महत्त्वपूर्ण खेळीही खेळली. तर ध्रुवचे शतक हुकले असले तरी नव्वद धावांच्या या खेळीने टीम इंडियाला रांची कसोटीत पुनरागमन केले. त्यामुळे टीम इंडियाला पहिल्या डावात तीनशेच्या पुढे धावा करण्यात यश आलं. तर यानंतर दुसऱ्या डावातही टीम इंडियाला झटपट तीन धक्के बसले. यानंतर गिलसह ध्रुव जुरेलने इंडियाला विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तर ध्रुवच्या या चमकदार कामगिरीमुळे त्याला प्लेअर ऑफ the match म्हणून निवडण्यात आलं. पण Rishabh Pant आणि ईशान किशनसाठी ही कुठेतरी धोक्याची घंटा मानली जाते.
कार अपघातानंतर रिषभ पंत टीम इंडिया बाहेर आहे. त्यानंतर टीम इंडियाला एका चांगल्या कीपरची आणि फलंदाजाच्या शोधात होती. आता रिषभ पंतही पुनरागमन करण्याच्या तयारीत असला तरी त्याच्या पुनरागमनानंतर त्याचा फॉर्म कसा असेल हे कोणालाही माहिती नाही. याशिवाय जर आपण ईशान किशन बद्दल बोललो तर तो दक्षिण आफ्रिकेच्या कसोटी मालिकेतून विश्रांती घेतल्यानंतर टीम इंडियाच्या बाहेर आहे आणि दरम्यान तो ranjhi trophy दोन हजार चोवीस मध्ये एकही सामना खेळलेला नाही. पण या दरम्यानच इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेत ध्रुव जुरेलने टीम इंडियासाठी पदार्पण करण्याची संधी मिळवली आणि पदार्पणाच्या सामन्यानंतर ध्रुवने मैदान गाजवलं आहे. तर फलंदाजीसोबतच ध्रुव विकेट किपिंग मध्येही कमाल करत आहे. त्यानंतर आता टीम इंडियातील त्याची सातत्य कायम राहणार हे निश्चित मानलं जात आहे. यामुळेच कुठेतरी रिषभ पंत आणि ईशान किशन यांच्यासाठी ही धोक्याची घंटाही मानली जाते. पण ध्रुवच्या फलंदाजीला आणि एकूण त्याच्या खेळाला तुम्ही किती मार्क द्याल आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.